नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीड राज्यात गेल्या काही महिन्यापासून बीड शहरासह आसपासच्या भागात मोठ्या प्रमाणावर गुन्ह्याच्या अनेक घटना घडत आहेत. काही महिन्यापूर्वी बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. ही हत्या उघडकीस होताच संपूर्ण महाराष्ट्र यांचे पडसाद उमटले. राजकीय वर्तुळात देखील वातावरण तापलं. मात्र अजूनही येथील गुन्हेगारीच्या घटना कमी झाल्या नसून वारंवार अशा घटना घडत आहेत. गुरुवारी रात्री 8:30च्या सुमारास भर चौकात एका तरुणाच्या हत्येच्या घटनेने बीड हादरला. बीडमधील स्थानिक पत्रकार देवेंद्र ढाका यांचा मुलगा यश ढाका यांची त्यांच्यावरची चाकूने वार करत त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. महिन्याभरापूर्वी वाढदिवसाच्या पार्टीत झालेल्या वादातून यशची हत्या केल्याचं उघडकीस होतंय. आणि त्याचबरोबर मात्र आता या प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. मृत तरुण यश ढाका यांचा मुलगा Walmik karad सोबत त्यांचा फोटो असल्याचं चर्चा होत आहे. यशचा एक जुना फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून या फोटोमध्ये तो Walmik karad सोबत एका कार्यक्रमात उभा असल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे या फोटोला एडिट करून जोडलं जातंय असा डायलॉग या डायलॉगने सर्वांचंच लक्ष वेधलंय असंही बोललं गेलं. आणि त्याचबरोबर बीड शहरातील एका चौकामध्ये यश देवेंद्र ढाका या तरुणाचा हत्या करण्यात आली. आणि त्याचबरोबर या हत्येमागचं कारण मित्रांसोबत वाढदिवस साजरा करताना वाद झाला असून त्या वादातून दोघांमध्ये वैर निर्माण झालं आणि त्यातूनच यशचा मित्र सूरज काटे यांनी धारदार शस्त्राने वर्दळीच्या ठिकाणी पोटात चाकूने वार केला आणि यशचा खून केला. महिन्याभरापूर्वी यश आणि सूरज या दोघांमध्ये वाढदिवस साजरा करताना भांडण झाले, त्यामुळे त्यांच्यात वैमनस्य निर्माण झाला असून यातूनच यशची हत्या झाल्याचं कारण समोर आलंय. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी तत्काळ एका आरोपीला अटक केली आहे. मात्र सीसीटीव्हीच्या आधारे आणखीन या हत्येत इतरांचा समावेश होता का याचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. 22 वर्षीय यश हा अभियांत्रिकीचे शिक्षण घेत होता. स्थानिक वर्तमानपत्राचे पत्रकार देवेंद्र ढाका यांचा तो मुलगा होता. ही घटना बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसरात घडली आहे असं देखील बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद.